श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिवस आहे. या दिवशी जर तुम्ही काही सेवा केल्या, स्वामींच्या सेवा केल्या, काही उपाय केले तर खूप प्रभावी ठरतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तारक मंत्र करत असता, स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असता, तर कोणी श्री स्वामी समर्थ ही सेवा करत असते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सेवा करत असता. या काळामध्ये जर गुरुचरित्र पारायण केले तर खूप प्रभावी ठरते. काही काळाने जर तुम्हाला गुरुचरित्र जमत नसेल, गुरुचरित्र पारायण जमत नसेल, काही कामे असतील, काही अडचणी असतील, तर गुरुचरित्र पारायण शक्य नसेल तर गुरुचरित्र पारायण एक अध्याय तरी पठण करावे. याने काय होते, श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला भेटतात, श्री दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनामध्ये संकट अडचणी काही असेल तर दूर होतात, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा सदैव तुमच्यावरती राहते. तर कोणता अध्याय वाचावा, कोणत्या नियम पाळावे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला ही सेवा नक्की कधी करायची आहे तेच आपण बघणार आहोत. हे तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे एकवीस मार्च किंवा पंचवीस मार्चपासून सुरू करायची आहे. फक्त दुपारची वेळ साडेबारा सोडून तुम्ही कधीही ही सेवा करू शकताय. ही सेवा दुपारच्या साडेबारा वाजता कोणतीही सेवा किंवा दत्तगुरूंची सेवा करू नये, कारण ही साडेबाराची वेळ दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते, म्हणून ही वेळ सोडून तुम्ही कधीही ही सेवा करू शकताय. तुम्हाला केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्हाला सोबत एक नारळ, खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तुमचे गोत्र, तुमचं नाव बोलायचं आहे, इच्छा सांगायची आहे आणि श्री स्वामींना बोलायचं आहे, दत्तगुरूंना बोलायचं आहे की मी तुमची ही सेवा करत आहे, तुम्ही ही सेवा माझ्याकडून करून घ्या, असं तुम्हाला बोलायचं आहे. तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, खाली तुम्हाला बसायला एक स्वच्छ आसन घ्यायचं आहे. तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, देवाला खडीसाखर नैवेद्य, दूध नैवेद्य ठेवायचा आहे आणि तुम्हाला हा श्लोक म्हणायचा आहे. तर हा श्लोक किती वेळेस बोलायचा आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एकवीस वेळा, सात वेळा तुम्ही हा श्लोक बोलू शकताय. शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळेसही बोलू शकता. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एकवीस वेळा किंवा सात वेळाही बोलू शकताय.
तुम्हाला हा श्लोक बोलायचा आहे. दत्ताचा अवतार झाला कलयुगी, श्रीपाद पीठापुरी त्यामागे दुसरा, नरसिंह सरस्वती कारजे ग्रमंतरा, तीर्थ तिथता पतली बिलुवाडीची, सगम तेथून मठ गाणगापूर, वसवाडी दिनाची श्रमा. हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. मनोभावे तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे. तुम्ही ही सेवा करत आहात तर तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे की स्वामी दत्त महाराज, माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, असं तुम्हाला बोलून ही सेवा तुम्हाला चालू ठेवायची आहे. जर ह्या सेवेने तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल, कोणी व्यसनी असेल, कोणाला खूप काळापासून आजार असेल तर काही बाधा असतील तर ते सर्व काही दूर होते आणि तुम्हाला स्वामी महाराजांचे आणि दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर ही सेवा तुम्ही करू शकताय. खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा आणि तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही सेवा करता येते. जास्त काही तुम्हाला अवघड करायची गरज नाही. तुम्ही हा एकही अध्याय वाचला तरी तुम्ही पूर्ण सेवा केल्यास फळ भेटते तुम्हाला. तर तुम्ही ही सेवा नक्कीच करा आणि जे काही तुमचे ही सेवा करून तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. याने करून काय होते की जे कोणी नवीन भक्त असतील, स्वामी सेवा करत असतील, त्यांनाही तुमचे अनुभव ऐकून तेही स्वामी सेवा करतील आणि तुम्ही त्यांना सेवा सांगितली आहे हे स्वामी समर्थ तुम्हालाही खूप पुण्य लागेल, कारण तुम्ही त्यांना स्वामी सेवा दिली आहे. आणि जे कोणी स्वामी सेवा दुसऱ्यांना देतात त्यांना स्वामी समर्थ खूप त्यांच्यावरती खुश राहतात. स्वामी समर्थ त्यांच्या मनामधल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. तर तुम्ही स्वामी सेवा करत असाल आणि तुम्हाला स्वामी सेवेमध्ये कोणताही अनुभव येत असेल तर तुम्ही दुसऱ्यांना नक्कीच सांगा. तर श्री स्वामी समर्थ.